नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 112वा भाग बनवतो आहे. आपल्या ग्रुपवरील शेतकऱ्याचं म्हणणं होतं की कोंबडी खतावर एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण संत्रा मोसंबीमध्ये कोंबडी खताचे फायदे आणि त्याचे नुकसान याविषयी थोडीशी चर्चा करणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून आपल्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण खत देत असताना प्रामुख्याने रसायन खत देतो, त्याच्यामध्ये NPK secondary micronutrient देतो. सेंद्रिय खत देत असताना आपण शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, अशा प्रकारचे आपण सेंद्रिय खत देतो किंवा कुणी हिरवळीचे खत तयार करते. त्याच्यानंतर पुन्हा एक खत म्हणजे कोणतं? जैविक खत. मग जैविक खतामध्ये आपण काय करतो? हाडाचा चुरा, प्राण्यांच्या हाडाचा चुरा असेल, माशांचा चुरा असेल, हे आपण जैविक खत म्हणून आपल्या शेतीमध्ये देत असतो. तर त्याच्यामध्ये आपल्या कोंबडी खत, हे कोंबडी खत देत असताना आपण ज्या ठिकाणी मुक्त चुन्याचं प्रमाण 10 ते 12% जास्त आहे ज्या जमिनीमध्ये, त्या ठिकाणी फक्त आपण कोंबडी खत द्यायला नाही पाहिजे किंवा कमी द्यायला पाहिजे. कारण कोंबडी खतामध्ये कॅल्शियमची मात्रा जास्त असते आणि ऑलरेडी आपली मुक्त चुन्यानं भरलेली जमीन असेल, 10-15% जास्त मुक्त चुना असेल, तर अशा वेळी मात्र आपल्या फळावरती कँकर हा रोग आढळून येतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण लक्षात घेणार, खते देत असताना आपण खते जमिनीत देतो, तर त्या जमिनीत खत दिल्यानंतर त्याच्यावरती बॅक्टेरिया प्रक्रिया करता, त्याचं विघटन करून आपल्या वनस्पतीला ते लागणारे जे अन्नद्रव्ये 17 घटक जे असतात ते वनस्पती त्या 17 अन्नद्रव्याचा संचय पानामध्ये करते. मग आता 17 अन्नद्रव्य कुठले? त्याच्यामध्ये ऑक्सिजन असेल, तुमचं कार्बन असेल, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल, magnesium, sulphur, ferrous, manganese, copper, molybdenum, boron, iron, zinc असेल, त्याच्यानंतर तुमचं सिलिकॉन, हे 17 घटकाचं आपल्या पानामध्ये वनस्पती संचय करता. आणि प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे म्हणजे फोटोसिंथेसिस प्रोसेसनुसार पानामध्ये जे स्टोमॅटो असतात, छिद्र रंध्र म्हणतो आपण त्याला, त्या स्टोमॅटोमध्ये प्रकाश किरणं उतरता आणि झाडाच्या पानामध्ये जेही 17 घटकाचा संचय झालेला असतो त्याचं रूपांतर प्रोटीनमध्ये करता. फळाच्या संगोपनासाठी, ओव्हरऑल झाडाच्या संगोपनासाठी झाडाला प्रोटीनची गरज असते आणि याच प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे पानामधल्या संचय असलेल्या अन्नद्रव्याचं रूपांतर प्रोटीनमध्ये करून झाड आपली उपजीविका करतं. मग आता प्रत्येक न्यूट्रिशनचा वेगवेगळा रोल असतो. मग आता तुम्ही बघितलेले नायट्रोजन मॅग्नेशियममुळं झाडामध्ये क्लोरोफिल तयार होतं, हरितद्रव्य वाढतं, फॉस्फरसमुळं पांढरी मूळ विकसित होते, पेशी विभाजन होतं. त्याच्यानंतर आपण बघितलेले पोटॅश हा परिवहनाचं काम करतो, खूप सारा पोटॅशचा पण खूप महत्त्वाचा रोल आपल्या झाडामध्ये असतो. फ्लावरिंगच्या वेळेसही पोटॅशची गरज असते.
तुम्हाला माहिती आहे फळांची साईज आणण्यासाठी पोटॅश हा महत्त्वाचा असतो. त्याच्यानंतर आपण बघितलेलं सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे सल्फर हे खूप महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. तेल बियाणामध्ये तेलाचं रूपांतर करण्यासाठी आपल्या सल्फरची गरज पडते. त्याच्यानंतर आपण बघितलेले म्हणजे प्रत्येक घटकाचं, प्रत्येक न्यूट्रिशनचा आपापला एक रोल असतो. तर आपण प्रत्येक वेळी वेगवेगळे खतं न देता आपण बेसल डोसमध्ये सगळ्या प्रकारची खतं आपण भरतो, त्याचं तेच कारण. तर त्याच्यामध्ये आपण बघणार कोंबडी खत. तर याच्यामध्ये कोंबडी खतामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं. कोंबडी खतामध्ये बॅक्टेरिया पण असतात, इतरसुद्धा घटक असतात, परंतु कॅल्शियमचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. त्याच्यामुळं आपण कोंबडी खत दिल्यानंतर आपल्या झाडामध्ये जे की सेल्स असतात, पेशी असतात, तर त्या पेशीच्या वरती जे आवरण असतं, पेशी काही सेपरेट नसतात, प्रत्येक पेशी या आवरणामध्ये झाकलेल्या म्हणा किंवा बांधलेल्या असतात. तर अशा वेळेस पेशी भित्तिका बळकट करण्याचं काम हे कॅल्शियमचं असतं आणि कॅल्शियम आपल्याला कोंबडी खतातून आपल्याला मिळतं. तसं कॅल्शियम ऑलरेडी जमिनीत पण भरपूर प्रमाणात असतं. आपण वरतून जर दिलं तर आपल्याला या ठिकाणी पेशी भित्तिका बळकट होता, पानाची थिकनेस वाढते, पानाची साईज वाढते, त्यामुळं फळाचीही साईज वाढते, फळाचे आकार, फळाचं जे पोषणाचं काम असतं हे सुरळीतप्रमाणे करून द्यायचं काम कॅल्शियम म्हणजेच कोंबडी खत करतं. फक्त आपण ज्या ठिकाणी चुनखडीयुक्त जमीन आहे, जास्त प्रमाणात चुना आहे, त्या ठिकाणी जर आपण कोंबडी खताचा वापर जास्त केला तर आपल्याला कँकर त्या ठिकाणी फळावर पानावर आलेला दिसतो. म्हणून आपण प्रमाणबद्ध द्यायचं. मग आता तुम्ही म्हणताल प्रमाण, तर 5 वर्ष वयाचे मोसंबी संत्रा झाड असेल त्याला आपण 3 किलो द्या. 10 वर्ष वयाचे संत्रा मोसंबी झाड असेल त्याला आपण 6 किलो देऊ शकतो. आणि 20 ते 25 वर्ष वयाचे झाड असेल तर आपण 10 ते 12 किलो आपण त्या ठिकाणी कोंबडी खत देऊ शकतो. आणि कोंबडी खत देत असताना सळसळ रासायनिक खतामध्ये मिक्स करून दिलं तर त्याचे अजून फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, कोंबडी खत घेत असताना आपण मांसावरील कोंबड्याचं खत जर घेतलं त्या ठिकाणी आपल्याला काळी कचरा येतो, परंतु आपण अंड्यावरील कोंबड्याचं जर खत घेतलं तर ते एकदम निर्मळ आणि प्युअर असतं. म्हणून आपण अंड्यावरील कोंबड्याचं खत आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला शेअर करा, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्याचं कारण आम्हाला जर व्हिडिओ जास्त लोकांनी बघितला तर आमचं म्हणजे मनोबल वाढतं, असेच आम्ही व्हिडिओ आपल्यासाठी बनवतो. आणि मी महाराष्ट्रभर मोसंबी संत्रा मॅनेजमेंटचं काम करत असताना आपल्याला माहीत असेल माझा वैयक्तिक ग्रुप असतो. मी कुठल्या दुकानदार कुठल्या कंपनीचं काम करत नाही. आपण काम करत असताना शेतकऱ्याला 100-120 रुपये एका झाडाचा वर्षभराचा खर्च देतो, जास्त खर्चही देत नाही.
आणि विशेष म्हणजे काम करत असताना आपण मल्टीनॅशनल कंपन्यांचेच प्रोडक्ट रेफर करतो, जसं की Syngenta, Bayer, BSF, Dhanuka, ICL, IGL, Tata Agricon, Aries, YaraMila या मल्टीनॅशनल कंपन्या यांचे रिपोर्ट खूप चांगले येतात. त्यामुळं आणि हे सहज अवेलेबलही होता कुठल्याही भागामध्ये, त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होत नाही. आणि कमी खर्चामध्ये, कमी श्रमामध्ये आपण शेतकऱ्याला आतापर्यंत 95% रिपोर्ट दिलेले. जसं की 100 शेतकऱ्याचं आपण काम केलं असेल तर 95% शेतकरी हे सॅटिस्फाईड, समाधानी आहे. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं, कष्ट कमी पाहिजे, खर्च कमी पाहिजे, तर ती आपल्याला शेती पुरते. उदाहरणार्थ एखादं औषध रिकमेंड करायला आपण सहज ते सांगतो, परंतु शेतकऱ्याला ते औषध आणणं, सगळ्यात महत्त्वाचं ते औषध मजुराकडून मारून घेणं, म्हणजे काम करणं, त्यावर ॲक्शन घेणं हे खूप क्रिटिकल झालेलं आहे. कारण आता सध्या समस्या खूप आहे मजुराची, मॅनपॉवरची. त्यामुळं शक्यतो काम हे मर्यादित असावं. गरज नसेल तर त्या वस्तूची आपण कुणालाही रेफर देऊ नये, जेणेकरून शेतकऱ्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. <clears throat> म्हणून आपण एक शेतकऱ्यासाठी ग्रुप बनवलेला आहे. त्या ग्रुपची आपण एक वार्षिक फीस ठेवली 3000. आणि आपलं बाहेर काम शेतकऱ्याचं काम करण्याचे 7 वर्ष रनिंग आहे आणि आपण 7 वर्ष झाले आपण शेतकऱ्याला जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी दिलेले आहे. तर आशा करतो आपल्याला व्हिडिओ समजला असेल.